कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 99 आमराईच्या माजी नगरसेविका माधुरी काळे व शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख प्रशांत काळे यांच्या माध्यमातून 2 कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा नुकताच विजयनगर आमराई प्रभागात संपन्न झाला. All India Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष तसेच माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्ताने प्रभागातील विविध परिसरात नागरिकांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून होणाऱ्या नव्या कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला असून परिसरात विविध विकास कामे होणार आहेत, अशी माहिती शिवसेना कल्याणपूर्व विधानसभा प्रमुख प्रशांत काळे यांच्या माध्यमातून देण्यात आली. नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे काम आम्ही करण्यात यशस्वी ठरलो असल्याच्या भावना यावेळी माजी नगरसेविका माधुरी काळे यांनी व्यक्त केल्या. अशा एकूण 16 नव्या विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला असून त्याबद्दल प्रभागातील नागरिकांनी माजी नगरसेविका माधुरी काळे व शिवसेना कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख प्रशांत काळे यांचे विशेष आभार व्यक्त केले.
माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले, त्यावेळी अशा काही कामं होती, त्याची त्यांच्या लक्षात आणून दिलं. त्यांनी आपला भरघोस निधी उपलब्ध करून दिला आणि त्या माध्यमातून ह्या रस्त्याचं काम आपण पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल शुभम कॉम्प्लेक्स आणि सर्व रहिवाशांची मागणी पूर्ण केलेली आहे. या ठिकाणी या अगोदरही भाऊ ज्यावेळी माधुरी पहिल्यांदा नगरसेविका झाली, त्यावेळी आपण या ठिकाणी पाण्याची लाईन आणली डायरेक्ट टाकीवरून. भरपूर समस्या, खूप मोठी पाणी समस्या होती या ठिकाणी. आणि त्यावेळी त्यावेळचे आयुक्त रामनाथ सोनवणे साहेब होते आणि माधुरीचा वाढदिवस होता. रामनाथ सोनवणे साहेबांनी सकाळी फोन केला की माधुरी, तुला काय देऊ मी? माधुरी म्हणजे देणार साहेब, मी मागेल ते म्हणजे देणार. आणि रामनाथ सोनवणे साहेबांना माधुरी सांगितलं, काटेमळी पाण्याची टाकी ते शुभम कॉम्प्लेक्सवर मला रात्रीपर्यंत पाण्याची लाईन टाकून द्या. त्यावेळी आयुक्ताने त्यावेळी आदेश दिले आणि सकाळी 9 ते रात्री 11 वाजेपर्यंत पाण्याची लाईन टाकून पाणी चालू केलं.